नमस्कार मित्रांनो, एखाद्या व्यक्तीने आपल्या आयुष्यातली 27 वर्ष जर एखाद्या जेल किंवा कालगृहात घालवली असतील तर त्याच्याकडनं शिकण्यासारखं काय आहे? मित्रांनो, आजचा आपला विषय आहे इनव्हिक्टस नावाचा एक सिनेमा जो नेल्सन मंडेला यांच्या आयुष्यावर आधारित आहे. इनव्हिक्टस ही एक कविता आहे जी विलियम अर्नस्ट हेनली नावाच्या एका कवीने लिहिली होती आणि त्या कवितेवरनं प्रेरणा घेऊन नेल्सन मंडेलानी आपली 27 वर्ष फार धीटपणे त्या जेलमध्ये काढली आणि त्यातून येताना ते एक सक्षम आणि कणखर लीडर म्हणून बाहेर आले. जेव्हा नेल्सन मंडेला यांची सुटका झाली त्यानंतर ते साऊथ आफ्रिकेचे पहिले ब्लॅक म्हणजे काळे प्रेसिडेंट झाले. प्रेसिडेंट झाल्यानंतर किंवा अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्यासमोर फार मोठी आव्हानं होती. सगळ्यांना वाटलं की आता ब्लॅक प्रेसिडेंट आला आहे, म्हणजे काळी व्यक्ती प्रेसिडेंट झाली आहे, म्हणजे सगळ्या गोऱ्यांवर आधी जे अत्याचार केले त्याच्यावर सूड उगवला जाईल. एका अर्थी हे बरोबरही होतं, कारण त्यालाच न्याय म्हणतात, जशास तसे. पण नेल्सन मंडेलांनी भूतकाळात जाण्याच्याऐवजी भविष्यकाळाकडे पाहिलं आणि त्यांनी विचार केला आपण देशाची उभारणी करूया आणि काळ्या आणि गोऱ्यांना एकत्र आणूया. आणि त्याकरता त्यांनी एका संधीचा वापर केला. 1995मध्ये रग्बी वर्ल्ड कप होणार होता आणि तोही साऊथ आफ्रिकेमध्ये. साऊथ आफ्रिका तो वर्ल्ड कप होस्ट करणार होती आणि अशा वेळेला साऊथ आफ्रिकेला स्वतःला त्यात क्वालिफिकेशन ऑटोमॅटिक होतं. अशा वेळेला नेल्सन मंडेलाने विचार केला की जर आपण हा कप जिंकलो तर अख्खा देश एकत्र येऊ शकतो. स्पोर्ट्सच्या माध्यमाने काळे आणि गोरे एकमेकाच्या खांद्याला खांदे लावून सेलिब्रेट करू शकतात आणि त्यामुळे ह्या संधीचा वापर केला पाहिजे आणि त्यांनी तेच केलं. आणि मित्रांनो, शेवटी आणि एका नेत्याचा त्यांनी वापर केला. नेता म्हणजे लीडर, आणि तो म्हणजे त्यांची जी साऊथ आफ्रिकन टीम होती स्प्रिंगबॉक नावाची, त्याचा जो कॅप्टन होता फ्रँक्युअस पेनार, त्यांच्या सहाय्याने ह्या दोघांनी मिळून हा वर्ल्ड कप कसा जिंकला आणि देशाला एकत्र कसं आणलं हा ह्या सिनेमाची अख्खा गाभा आहे. जर तुम्ही सिनेमा पाहिला नसेल तर जरूर पहा, मी आवर्जून सांगतो, it's a must see. आता आपण पाहूया या सिनेमातनं 6 धडे मी काय शिकलो. सगळ्यात पहिला धडा सेल्फ मास्टरी, म्हणजे स्वतःवरच विजय मिळवणं. मित्रांनो, इनव्हिक्टस या कवितेत 2 लाईन आहेत. I am the master of my fate, I am the captain of my soul. म्हणजे माझ्या नशिबाचा शिल्पकार मीच आहे आणि माझ्या आत्म्याचा कॅप्टन देखील मीच आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यात परिस्थिती कोणतीही असो मित्रांनो, तुम्ही घेतलेले निर्णय आणि तुम्ही घेतलेली कृती याची जबाबदारी तुम्ही स्वतःच घेतली पाहिजे. आणि नेल्सन मंडेलांनी हेच केलं. ज्या वेळेला ते 27 वर्ष त्या तुरुंगात होते तेव्हा त्यांच्यावर बरेच अत्याचार झाले. एक वेळ तर अशी होती जेव्हा तिकडचे जे गार्ड्स होते किंवा तिकडचे जे सैनिक होते ते तिकडच्या कैद्यांवर ॲक्च्युली लघवी करायचे, पण तरीही हे लोक त्या परिस्थितीतना पार पडत धीटपणे तसेच चालत राहिले. एक वेळ अशी होती ज्या वेळेला अख्खा वर्ष त्यांना फक्त हाफ पॅन्ट दिल्या जायच्या, प्रचंड थंडी असायची आणि वर्षातनं एकदा त्यांना फुल पॅन्ट देण्यात आला आणि नेल्सन मंडेला वाटलं की हा साजरा करण्यासारखा इव्हेंट आहे, आपण हा सेलिब्रेट केला पाहिजे. या दोन घटनांवरनं कळतं की स्वतःवर त्यांनी प्रभुत्व कसं मिळवलं होतं. आता धडा नंबर 2, कुठच्याही आव्हानांना समोरून फेस करा किंवा face the challenges head on. ज्यावेळेला त्यांनी अध्यक्षपद स्वीकारलं त्यावेळेला कंट्रीमध्ये प्रचंड क्राईम होता, प्रचंड गरिबी होती, लोकांमध्ये रायट्स होत होते. पण तरीही आता मी प्रेसिडेंट झालो आहे, थोडा वेळ मी ह्या गोष्टीचा आनंद लुटतो ह्याऐवजी ते पहिल्या दिवशीपासूनच तत्पर कामाला लागले आणि देशाला एकत्रित कसं करायचं ह्या दृष्टीने त्यांची कार्य सुरू केलं. धडा नंबर 3, आपल्या शत्रूवर विजय मिळवा. त्याला मारून नव्हे मित्रांनो, त्याचं हृदय जिंकून. ही नेल्सन मंडेला यांची फिलॉसॉफी होती. पहिल्या दिवशी जेव्हा ते आपल्या प्रेसिडेंटच्या ऑफिसमध्ये गेले तेव्हा सगळे गोरे स्टाफ जे होते त्यांनी आपली सगळी बॅगा वगैरे बांधून तयार ठेवलेल्या, कारण त्यांना खात्री होती की काळा प्रेसिडेंट आलाय म्हटल्यानंतर आपल्याला नोकरीवरनं काढून टाकणार, आणि ते घाबरलेले होते. पण जेव्हा नेल्सन मंडेला रूममध्ये गेले त्यांनी सगळ्यांकडे स्मित हास्याने पाहिलं आणि सांगितलं, तुम्ही आजपर्यंत इथे काम करत आहात आणि माझी इच्छा आहे की तुम्ही अजूनही माझ्यासाठी देखील काम करावं. जर तुम्हाला काम करायचं असेल तर ती सर्वस्वी तुमची इच्छा असेल, पण तुम्ही इथे काम केलं तर मला आनंद होईल. असं करून त्यांनी सगळ्या लोकांच्या मनातली भीती काढून घेतली आणि सगळ्यांना एकत्रित केलं आणि आपल्या शत्रूंच्या हृदयावर विजय मिळवला. धडा क्रमांक 4, स्वतःवर विश्वास ठेवा आणि इतरांना विश्वास द्या. मित्रांनो, ज्या वेळेला वर्ल्ड कप खेळायचा होता तेव्हा नेल्सन मंडेलांच्या त्यांच्या सगळ्या ॲडवायझर्सनी, म्हणजे त्यांना जे सल्लागार होते त्यांनी सांगितलं की आपण पहिली गोष्ट करायला पाहिजे म्हणजे ह्या गोऱ्यांना धडा शिकवायला पाहिजे. आपल्या रग्बीची जी टीम आहे स्प्रिंगबॉक्स, त्यात सगळे गोरे खेळाडू आहेत, त्यांना ताबडतोब काढून टाका आणि आपल्या काळ्या खेळाडूंना तिकडे भरती करूया. हे ऐकल्यानंतर नेल्सन मंडेला म्हणाले, पण ह्या सगळ्या गोऱ्यांना अनुभव आहे, जर आपण नवीन आपले काळे खेळाडू तिकडे टाकले त्यांना अनुभव नाही आहे, आपण वर्ल्ड कप निश्चित हरणार. त्याची कोणालाच पर्वा नव्हती, सगळ्यांना मतलब होतं सूड घेण्याशी. पण नेल्सन मंडेलांनी वेगळा निर्णय घेतला. ते म्हणाले, आपण हीच टीम चालू ठेवूया. असं केल्याने आपण सगळ्यांना एक मेसेज देतोय की आपल्यासाठी सगळे सारखेच आहेत, काळे असो किंवा गोरे, आणि जर आपण ही टीम हा वर्ल्ड कप जिंकलो तर अख्खा देश एकत्रित होईल. त्यांनी तशीच गोळ्यांची टीम चालू ठेवली आणि त्यांचा जो कॅप्टन होता फ्रँकिओस पायनार, त्याला आपल्या घरी बोलवून त्याला इन्व्हिक्टस नावाची कविता दिली आणि सांगितलं, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मी तुझ्यावर अवलंबून आहे, हा वर्ल्ड कप आपल्याला जिंकायचा आहे. आणि मित्रांनो, तसंच झालं. ते वर्ल्ड कप जिंकले, अख्खा देश एकत्रित आला. इनिशियल काही मॅचेस जिंकल्यानंतर अख्खा देश त्या गोऱ्यांच्या टीमला सपोर्ट करू लागला. नेल्सन मंडेला यांचा हेतू साध्य झाला. धडा क्रमांक 5, इतरांना माफ करायला शिका. मित्रांनो, हा सीन ह्या सिनेमातला माझा सर्वात आवडता सीन आहे. फायनल मॅचच्या एक दिवस आधी अख्खीच्या अख्खी ठाऊक साऊथ आफ्रिकन रग्बी टीम रोझनबेन इकडच्या एका तुरुंगात जाते. तिथे नेल्सन मंडेला यांना 27 पैकी 18 वर्ष ठेवलं होतं. ती रूम बघितल्यानंतर पायनार जो त्या टीमचा कॅप्टन होता त्याला असं वाटतं, असं कसं असू शकतं, एवढ्या छोट्याशा रूममध्ये एवढी वर्ष काढल्यानंतर एखादा माणूस बाहेर येऊन सहजपणे असं कसं म्हणू शकतो की मी सगळ्यांना माफ करतो, त्याच लोकांना ज्यांनी मला ह्या तुरुंगात डांबलं. हा माणूस महान आहे, हा नेता महान आहे, उद्या काहीही करून आपल्याला ही मॅच जिंकायची आहे, फक्त देशाकरता नव्हे तर ह्या माणसाकरता.
आणि त्यामुळे तो पेटून उठतो, आपल्या अख्ख्या टीमला मोटिवेट करतो आणि दुसऱ्या दिवशी तसंच होतं, ती मॅच जिंकतात आणि अख्खा देश एकत्रित होतो. धडा क्रमांक 6, नेल्सन मंडेला एक नेता आणि लीडर म्हणून नेहमी व्यवस्थित ऐकायचे. कोणतीही मीटिंग घेताना ते सगळ्यांना गोल आकारात बसवायचे, म्हणजे सगळ्यांना एकमेकांच्या चेहरे दिसतील. आणि त्यानंतर इतरांना सांगायचे, तुम्ही आधी आपले जी काही मतं आहेत ती मांडा. जेव्हा इतरांना आपली मतं मांडण्यात देतात आणि जो नेता असतो किंवा लीडर असतो त्यांनी आपलं मत शेवटचं मांडावं असं त्यांचं म्हणणं होतं. कारण जेव्हा एखादा लीडर आपलं मत पहिल्यांदाच व्यक्त करतो तेव्हा इतर जणं त्याच्या मताला दुजोरा देतात किंवा त्याच्या विरुद्ध काय बोलायचं असेल तसं मत देण्यापासून कचरतात. त्यामुळे जर लोकांना मनमोकळेपणाने बोलायला द्यायचं असेल तर पहिला इतरांना बोलायला द्यावं, त्यांचं म्हणणं समजून घ्यावं आणि त्यानंतरच आपलं मत व्यक्त करावं. हा नियम वापरल्यामुळे अनेक वेळा एक अतिशय पॉप्युलर नेते होते. तर मित्रांनो, हे होते हे 6 धडे जे इनव्हिक्टस या सिनेमातनं मी शिकलो. I hope तुम्हाला देखील ह्यातून बरंच काही शिकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकनला हिट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन नक्कीच मिळेल. आजपुरतं एवढंच, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.